तर मित्रांनो नमस्कार, तुमचं खूप खूप आभारी आहे, खूप सारं प्रेम दिलं व्हिडिओवरती. तर आजचा टॉपिक आहे याच्यावरती खूप कमेंट येत होत्या, तुम्ही कसं बनवलं हे टावर, तुम्ही त्याला किती खर्च लागला, का बाहेरनं मागवलं, तुम्ही कसं केलंय काय केलंय, आम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती द्या, हे तुम्ही कसं बनवलं, त्याच्यावरती आज हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तसं मी छोटाच व्हिडिओ बनवतो, लॉंग व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण तुमच्यासाठी असं जर तुम्ही कमेंट केलात तर मी बनवत जाईल. माझ्याकडे खूप सारे झाडे आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला एकेका झाडावरती एक एक तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. खूप सारे झाडे लावलेले आहेत आम्ही. तर आपण याच्यावरती बोलू आज, याच्यावरती टॉपिक देतो मी पूर्ण, जे काय ते याच्यावरती पूर्ण माहिती देतो. तर मित्रांनो हे खूप सोपं आहे. तुम्हाला एक छोटी कुंडी घ्यायची आणि तुम्हाला असा पाईप भेटला तर पाईप पीक घेऊ शकता तुम्ही. जो पाईप असतो तो पाईप पण घेऊ शकता, व्हाईटवाला 4 इंची 5 इंचीवाला. त्याला कापायचा, कापल्यानंतर ना त्याला असे छोटे छोटे होलं करून घ्यायचे, अशी नाही का, असं होल मारून घ्यायचे त्याला. होलं मारून घेतल्यानंतर ना मग त्याला याच्यामध्ये ना एक पाईप टाकायचा आतमध्ये, छोटा पाईप बघू शकता तुम्ही, छोटा पाईप आहे, माती टाकायची. हे काय टाकलेलं आहे, कारण ह्या पाईपाला आहे ना मित्रांनो खूप सारे होल आहेत ह्या पाईपाला, आणि इथनं पाणी दिलं की सगळ्या मातीमध्ये आहे ना पाणी म्हणजे सगळीकडे जातं, त्याच्यामुळे हे असं लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तुम्ही हे पाईपामध्ये पण बनवू शकता, नाहीतर तुमच्याकडे जर जे बॉटल्स असतात नाही का, थम्सअपचे वगैरे बॉटल असतात, 2-4 बॉटल तुम्ही जमा करून ठेवा. त्याला त्याचे बोर्ड कापायचे, त्याचं तोंड कापायचं आणि त्याला एकात एक <clears throat> फेविक्विकने चिटकवायचं. चिटकवून पण तुम्ही अशा पद्धतीने एक टावर उभं करून त्यानंतर एक कुंडी घ्यायची, त्या कुंडीमध्ये पण तुम्हाला त्याच्यामध्ये फिक्स करून माती सगळीकडनं टाकायची तुम्हाला, आणि आतमध्ये पण तुम्हाला माती भरून एक पाईप तुम्हाला आतमध्ये, त्यानंतर तुमचा हा टावर तयार दिसेल. तर अशा पद्धतीने छान दिसतं घरापुढं. तर हे बघा, हे आमचं मनी प्लांटचं झाड आहे, 2 व्हरायटी याच्यामध्ये लावलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने हे खुलत आहे, बघू शकता. इकडे मनी प्लांट आहे, इकडे हे पण हे हातानेच बनवलेलं आहे, हे बघू शकता. आणि थोडीशी इकडे पण थोडस हे बघू शकता, इकडे पण एक मनी प्लांट आहे. आणि बघा ह्या साईडने पूर्ण झाडं आहेत खूप सारे, बघू शकता तुम्ही, दिसत आहेत. तर तुम्ही आता ह्या गेटच्या पाठीमागचं पण तुम्हाला दाखवतो काय काय आहे, बघू शकता तुम्ही, खूप सारे झाडं आहेत इकडे.
बघा, हे गेटच्या साईडचे खूप सारे झाडं लावलेली आहेत. पाहू शकता, पाऊस चालू आहे तरी पण मी व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. बघू शकता, हे अशा पद्धतीने छान दिसतंय. खूप सारे लोक मला विचारतात तुम्ही कसं बनवलात कसं बनवलात, त्यांनाही मी असं सांगतो की हे आम्ही शोला लावलेलं आहे. बघा, आतमध्ये पाईप आहे आणि हे शोला त्यातून तुम्ही पाणी टाकू शकता, ते खाली जाईल. ते पण बॉटल्सच बनवलेलं आहे मी, तुम्हीही बनवू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर अशा पद्धतीचं हे व्हिडिओ आहे. तर तुम्हाला माहिती कळली असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप मेहनत करायला लागते मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि असं तुमचं प्रेम असू द्या, असं तुमची साथ असू द्या आमच्यावर, तर तुमच्यासाठी आम्ही असे छान छान व्हिडिओ घेऊन येत राहू. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.